नमस्कार. शेळीपालनातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा विक्री व्यवस्थापन. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना पिकवता येतं पण विकता येत नाही, बरोबर ना? तर याच टॉपिकवर आजचा व्हिडिओ असणार आहे की शेळीपालनामध्ये विक्री व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, म्हणजे विक्री कशी करावी थोडक्यात, याचा अंदाज तुम्हाला थोडा थोडा देणार आहे. त्या हिशोबानं तुम्ही विक्री केली तर तुमचा याच्यामध्ये फायदाही होईल आणि विक्रीसुद्धा आसान होईल. कशी होणार ते मी तुम्हाला सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलचा सध्याच्या काळापुरता ओनर. तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहोत की शेळीपालनामध्ये विक्री व्यवस्थापन कसं करायचं. 2-3 मुद्दे सांगणार आहे, ते जर तुम्ही ध्यान देऊन ऐकले तर तुम्ही 100% सक्सेस होसाल. कारण लोकांना काय प्रॉब्लेम येतो की पिकवतात मस्तपैकी पण विकता येत नाही. दुसरी गोष्ट, काही काहीला विकायचं समजत नाही, त्यांना मार्केटचा अंदाज नसतो. काही जण नवीन असतात, काही जण फसवतात, काही व्यापारी खूप पडून मागतात. म्हणजे अगदी 40-50 किलोचं जर जनावर असलं तरी 3-4-5 हजार रुपयाला मागणार, 10,000 रुपयाला मागणार. अशा गोष्टी या सगळ्या समाजामध्ये होत असतात. तर त्याच्यावर आपण काय उपाय करायला पाहिजे, चला तर तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम मित्रांनो, आपला माल बघायचा. कारण काय असतं, बऱ्याच वेळेस सगळ्यात मोठी हुकाचूक आपण म्हणू शकतो, किंवा मग तुम्ही असं त्याला म्हणू शकता की माझं पोरगं ते बाळ आणि दुसऱ्याचं पोरगं ते काट्टं, अशी बी गंमत होती बऱ्याच वेळेस. तर आपल्याला समजत नाही नेमका आपला माल कसा आहे. तर बऱ्याच वेळेस ही हुकाचूक खूप होते आणि त्याच हुकाचुकीमुळं असं बी होतं कधी कधी की व्यापारी नाव ठेवून जातो, कारण त्याचं काम आहे, त्याला माल घ्यायचा आहे तर तो नाव ठेवणार. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. जर त्यांना नाव नाही ठेवलं तर तुम्ही मग त्याला माल नाही देऊ शकत व्यवस्थित रेटमध्ये, हे त्याला माहिती असतं. त्याच्यामुळं तो माल ठेवणार, नाव ठेवणार. तर ती गोष्ट तुम्ही अगदी कॉन्फिडंट राहायचं आहे की अजिबात नाही, माझं पोरगं हे पोरगंच राहणार, मी काट्टं म्हणणार नाही त्याला. ही गोष्ट कधीही ध्यानात धरा. हा, जर काट्टं असलं तर तुम्ही समजून घ्या आणि त्या हिशेबानं तुमचा विचार करा. पण चांगलं खनाळ पिल्लू आहे, चोपडं चटक पिल्लू आहे, तर त्या हिशेबानं जनावराची किंमत करा. हा झाला पहिला मुद्दा. काय, आपलं जनावर ओळखा अगोदर, म्हणजे काय, त्याची जात, गोत, त्याची क्वालिटी हे बघून घ्या. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण हे किती भावामध्ये विकायला पाहिजे. जर तुम्हाला तुमचं जनावरच कळलं नाही तर तुम्ही काहीही किंमत धरून बसले तर ते कधी विकणार नाही. आणि जो माणूस विक्री व्यवस्थापन शिकला त्यालाच कळलं काय करायला पाहिजे. कारण म्हणतात ना, जो विकायला शिकला तो टिकायला शिकला, तो जगायला शिकला. तर योग्य वेळेवर विक्रीसुद्धा खूप महत्त्वाची असते. कारण 3 महिन्यात 10,000ला विकलं काय आणि 12 महिने सांभाळून 20,000ला विकलं काय, तर ज्यांना 3 महिन्यात 10,000ला सांभाळलं तो हुशार झाला ना तुमच्यापेक्षा. का हुशार झाला?
त्याच्यामागं कारण असं आहे की त्याच्यानंतर 3 महिन्यापासून नंतर तुम्ही जे 9 महिने सांभाळलं, त्या 9 महिन्यामध्ये त्याला 10,000 प्लस खर्च होऊन गेला, तर तुम्ही ते नियमानं पाहिलं तर 10,000लाच विकलं. आणि ज्यांना 3 महिन्यात 10,000ला विकलं त्यांना तर 1.5 महिन्यात तर शेळीचं दूधच पाहिजे होतं आणि 1.5 महिना थोडंसं खाऊपिऊ घातलं पोट भरून आणि 10,000ला विकून मोकळा झाला. त्याला निव्वळ नफा त्याच्यात 8-9 हजार रुपये राहून जातो. तर तो झाला हुशार माणूस. तर ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा, ज्या वेळेला पिल्लू वाढू शकतं आणि ज्या वेळेला पिल्लू कमी भांडवलामध्ये विकायचा आपला नफा होतो त्यावेळेलाच पिल्लू विका, त्यावेळेलाच तुम्हाला फायदा होणार. ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. म्हणजे काय, वर्षभर बोकड कधी सांभाळू नका, ही गोष्ट माझी कधी ध्यानात ठेवा. वर्षभर पिल्लं कधी सांभाळायचे नाही. पिल्लू सांभाळायचं जास्तीत जास्त 6 ते 8 महिने जर तुम्हाला कटिंग मार्केटसाठी काम करायचं आहे. कारण 6 महिन्याच्या वर जर बकरू गेलं 6 ते 8 महिन्याच्या वर, तर तुम्हाला व्यापारी म्हणणार हे निब्बर झालं, हे कडक झालं. 100% 3 महिन्याच्या पिल्लाला 10 किलो जरी मटण पडलं तर ते पिल्लू तुमचं 6-7 हजार रुपयाला विकल्या जाणार. पण तुम्ही वर्षभर सांभाळून त्याला 20-30 किलो जरी मटण पडलं तरी तुम्हाला ते 10,000 रुपयाला मागणार नाही. म्हणजे ही घेणाऱ्याची कला असते. शेवटी ते कापून तेवढं पैसे करणार आहे त्याचे, पण तुमच्याकडून घ्यायच्या वेळेला ते नाटकं करणार. त्याच्यापेक्षा एक गोष्ट कधी ध्यानात ठेवायची, जनावर हे व्यवस्थित वयातच विकायचे. कारण त्याच्यामागं कारण असं आहे की जसं जसं पिल्लू वाढणार आहे तसं त्याचा खर्च वाढणार आहे. तुम्ही लहानपणी छोट्याशा कपड्यामध्ये खुश होते, नाही घातले तरी खुश होते, बरोबर. पण आता तुम्हाला डबल चड्डी लागती, तर याच्यावरून तुम्ही समजून घ्या की तुमचा खर्च वाढला आता, बरोबर ना. तर त्या हिशेबानं त्या बकऱ्याचं आहे, त्याला आता फक्त चारा नाही लागत, त्याचं दूध तुटलं म्हणले त्याला खुराक बी लागतो, खुराक असताना चारा बी लागतो, चारा देऊन बी जमलं नाही तर त्याला मिनरल मिक्सचर बी द्यावं लागतं, तर त्याचा खर्च वाढतो तुम्हाला बी ना, बरोबर आहे का नाही. पहिले तुम्ही फक्त घरच्यांसोबत टंगडी आणायचे, आता तुम्ही थोडे मोठे झाले, आता तुम्हाला ढाबा बी लागतो, ढाब्यावर गेल्यावर रोट्या बी लागत्या. आता दम्मा दम्मान तुम्ही महिना 2 महिने रोट्या खाल्ल्या 6 महिने, आता तुम्हाला थोडासा पॅक बी लागतो, तर दम्माना खर्च वाढला ना तुमचा, त्याच्यानंतर चकणा बी लागणार. या पद्धतीचं ते गणित आहे. त्याच्यामुळं जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकरच त्याला विकलेलं कधीही चांगलं, चांगले पैसे येतात, लवकर विकल्यावर चांगले पैसे येतात. आणि पुढच्या महिन्यामध्ये पुढचे जे उरलेले महिने असतात त्यावेळेला तुम्ही पुन्हा झोपं घेऊ शकतात किंवा दूध काढू शकता आणि तिथं तुमचा जास्त फायदा होतो, कमी टेन्शनमध्ये जास्त फायदा होतो. म्हणून म्हणायचं टेन्शनमध्ये आता नाही आहे मी, आता रंधेबायाचा व्हिडिओ पाहिला आहे मी. चला तर मग पुढचा मुद्दा मित्रांनो, विक्री व्यवस्थापनामध्ये कधीही ध्यानात ठेवा, बोकड जर कापला, समजा 10 किलोचं बोकड कापलं तर त्याला 6.5 किलोच्या ते 7 किलोच्या आसपास मटण पडतं. ही गोष्ट कधीही धरा, 65 किलो ते 70 किलो मटण पडू शकतं त्याच्या कांतीनुसार. आता त्याची कांती कमी जास्त असली तर 55% 60%पर्यंत बी जाऊ शकतं. तर नॉर्मली तुम्ही धरा 60-70% मटण त्याला पडणार आहे. 70% मटण जर पडत असेल तर 60% तुम्ही घ्या, 10% बिचारा खाटकाला ठेवा, काही अडचण नाही. 60% पैसे त्याचे घ्यायचे. कसे घ्यायचे ते सांगतो. जर तुमच्याकडे 700 रुपये भाव आहे, आता सगळीकडे 700 रुपये भाव जवळपास झाला, आमच्या इकडे 700 रुपये चालू आहे सध्या. त्या दिवशी 2 किलो आणलं होतं तर 1400 घेतली, 700 रुपये भाव झाला. तर आता विकायच्या टायमाला कधीही निम्मा भाव लावायचा त्याचा, किती 350 रुपये, आणि 700 आहे ना 350 प्लस थोडंसं वाढव म्हणजे 60%, बरोबर ना. 60% म्हणजे किती, 10% 700मधले किती झाले 70 रुपये, तर 420 रुपये किलोनं मी विकणार, बरोबर. तसं तुम्हीही विकायचं, मग ती पाट असो किंवा बोकड असो. तर हा धंदा तुम्ही तुमच्याकडे बघा. पिल्लूचं वजन करायचं. आता हे पिल्लू 10 किलोचं आहे, बरोबर. तर 10 किलोचं पिल्लू मी 60% काढणार त्याचेवाले आणि 60%च्या हिशोबानं जिवंत वजन विकणार. हे गोष्ट तुम्ही समजा. आता तुम्ही म्हणशाल मग ते कापून तर तेवढंच पडणार आहे, पुरे पैसे तर तूच खाशीन, असं होत नाही मित्रांनो. 100% त्यालाही पुरतं आणि तुम्हालाही पुरतं. त्याच्यामुळं माझं गणित कधीही समजून घ्या. जिवंत वजन करायचं आणि रिअलमधला 60% भाव लावायचा, तेव्हा तुम्हाला ते परवडणार आहे. तर कसं लावणार, तर कमीत कमी 400 ते 450 रुपये, 400 रुपये किलोना पाठी विकायच्या चांगल्या क्वालिटीच्या असल्या तर, आणि 450 रुपये किलोना बोकड विकायची. सगळीकडे तोच भाव चालू आहे मित्रांनो. सध्याच्या काळात मीही त्याच भावानं विकतोय. खाटकाला सुद्धा, खाटीकसुद्धा माझ्याकडून 420 रुपये 400 रुपये किलोना बोकड पाठी घेऊन जातो. तुम्हीही कमीत कमी 400 रुपये किलोना विका. कमीत कमी 400 रुपये किलोना आता सध्याच्या काळात गेलं पाहिजे. ह्या हिशोबानं तुम्ही जरा, हे 2025चे भाव आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ 2026-27मध्ये पाहत असाल तर 100% त्यावेळेचं तुम्ही गणित लावा, आज किती भाव चालू आहे त्या हिशोबानं त्याचे 60% काढा, 100% तुम्हाला फायदा होणार आहे, बरोबर. या हिशोबानं तुम्ही लावा गणित, बरोबर का नाही. चला मग आता घ्या मित्रांनो पुढचा विषय. आता तुम्हाला हे कळलं असेल कशा पद्धतीनं विकायचं, किती रुपयाला विकायचं. आता तुम्हाला जर व्यापारी व्यवस्थित किंमत देत नसेल तर एक गोष्ट कधीही ध्यानात ठेवा, व्यापारी कुठं विकतोय हे बघा. म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळेस 40-50 किलोमीटर अंतरावर बाजार असतो आणि बऱ्याच वेळेस काय होतं, आपण हा विचार करतो की बाजारात कुठं नेता, उगं बकरे बिमार पडले तर त्याच्यापेक्षा 100-200 रुपये घरीच देऊन टाका स्वस्तमध्ये, बरोबर ना. हा विचार असतो. 100% खरं आहे तुमचं, 100, 50, 1000, 500 रुपये त्याला बी निघले पाहिजे. परंतु जर तो डायरेक्ट निम्याला निमं खात असला तर 100% एकदा आहे ना, तुम्ही भलेही तुम्हाला काही काम नाही बाजारामध्ये, पण चक्कर मारायला शिका. कारण काय होतं, बाजारामध्ये तुम्हाला आयडिया येऊन जाते. एखाद्या वेळेस काय होतं, एखाद्याला गरजच नसते, नाही म्हणून आता 20,000चं जनावर आणलं, आता हे 20,000चं नाही पण समजा धरा 20,000चं जनावर त्यांना बाजारामध्ये आणलं आणि तो अगदी क्षुल्लक भावात म्हणजे 10,000 रुपयाला सुद्धा विकून टाकतो त्या बाजारामध्ये व्यापाऱ्याला. तर अशा वेळेला तुम्हाला बाजारामध्ये एखादी चांगली वस्तू बी मिळून जाते एकदम कमी दामात. तर असंही होतं, त्याच्यामुळे बाजारात जायला शिका.
बाजारात गेले की तुम्हाला 20 जनावरं बघा, 20 जनावरं तिथं व्यापारी कशी विकतात, शेतकरी कशी विकतात, त्या हिशोबानं तुम्ही अंदाज लावा. कारण तुम्ही जर 10-20 बाजारं तुमचे बकरं विकण्याच्या अगोदर फिरले तर ज्या वेळेला तुम्ही बाजारात जासाल त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की बाबा आपलं बकरू ह्या ह्या दामाचं आहे, बाजारात ह्या दामाचं विकतं. मग तुम्ही भले घरी विका त्याला, पण तुम्हाला बाजाराचे दाम माहिती असले तर तुम्ही घरी त्याला व्यवस्थित विकू शकता. नाहीतर मग काय होईल, त्यावेळेला प्रॉब्लेम असा होईल की तुम्हाला माहितीच नसणार आहे. पहिल्या वेताला असंच झालं होतं, ज्या पिल्लांची किंमत 8-9 हजार रुपये होती बाजारामध्ये, ते पिल्लं मी अगदी 5,500 रुपयानं विकले होते. माहितीच नव्हतं, कारण मध्ये 7-8 वर्ष बंद केलं होतं शेळीपालन, माहितीच नाही किती भाव असू शकतो किती काय नाही. तर एवढा मोठा लॉस झाला होता त्यावेळेला, पण व्यापाऱ्यानं पैसे कमवले, कारण तो मेंटॅलिटी बघतो समोरच्याची. ही झाली पहिली गोष्ट की बाजारात चकरा मारायला शिका, तिथून तुमचा खूप जास्त फायदा होणार आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यानंतर मित्रांनो व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, फोन बघताय तुम्ही, सगळं काही बघताय, तर एखाद्या 2, 3, 4, 5 लागन तेवढ्या ग्रुपमध्ये ॲड व्हा. तिथं बघा लोकांना काय काय अडचणी येत आहे, विक्रीमध्ये म्हणा किंवा मग खरेदीमध्ये म्हणा. आता एखाद्याला काय असतं, ग्रुपवर टाकतात बरेचसे लोक, कोणाकडे भेटेल का 4 महिन्याच्या काठेवाडी शेळ्यांच्या पाठी, गावरान उस्मानाबादी शेळ्या प्युअर मिळेल का, 20 बोकड मिळेल का प्युअर उस्मानाबादी गावरान. तर तुमच्याकडं जो माल आहे तो तुम्ही विकायचं शिका. सोशल मीडिया वापरताय ना तर त्याचा यूज करा. एखादा यूट्यूब चॅनल खोला, काय फरक पडणार आहे. यूट्यूब चॅनल खोलल्यानंतर तुम्हाला त्याच्यातून पैसे मिळतील ह्या आशेनं नका खोलू. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर प्रामाणिकपणे मेहनत जर केली तर सध्याच्या काळात 400-500 लोक तुम्हाला सहज बघणार आहे. 400-500 लोकांमधून तुम्हाला जास्त नाही, एक गिऱ्हाईक लागतं फक्त. एक गिऱ्हाईक तुमचं येईन माल आणि घेऊन जाईल. भले तुम्ही त्याला 100 रुपयानं कमी विका, पण खाटकापेक्षा तो तुम्हाला 100% पैसे जास्तच देणार आहे. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तुम्हाला जर अपेक्षा असली जनावर 10,000ला विकावं, पण माणूस जर 200 किलोमीटरवरून येत असला ना, तुम्ही 9,800लाच विका, काही फरक नाही, त्याला बी पुरतं तुम्हालाही पुरतं. कारण खाटीक तुम्हाला 9,800ला नाही मागत, तो 5लाच मागतो, 4लाच मागतो. जनावर असतं 10,000चं, पण तो मागतो 5ला, कारण त्याला 10,000 करायचे असतात. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. अजून एक गोष्ट ती म्हणजे काय, आता सोशल मीडियाचा वापर केला, किलोचा हिशोब तुम्हाला सांगतो मी, 60% कमीत कमी बाजारभाव जे चालू आहे त्याचं जिवंत वजनाचे 60% लावायची आणि त्या हिशोबाने किंमत विकायची. आता त्याच्यानंतर ऑनलाईन जर पिल्लं विकले तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तर तुम्हाला विक्रीची अडचण खूप जास्त कमी होणार आहे. कारण हा हे बघा काय असतं, बऱ्याच वेळेस काहींना घ्यायचं पण नसतं तरी ते तुम्हाला डोकं लावणार. पण मित्रांनो 10 जणांना डोकं लावल्याशिवायच तुम्हाला एक चांगलं गिऱ्हाईक सापडणार नाही, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं डोकं तर लावावं लागेल. आता ज्याला घ्यायचं नाही का ते बी तुम्हाला फोन करून पांचटपणा करणार की कसं द्यायचे मग, काय भाव आहे. एखाद्या वेळेस एखादा व्यापारीच फोन करीन, पांचटपणा करील, कमीमध्ये मागल. पण तुम्ही तुमच्या जनावराची किंमत शोधून सापडून त्या हिशोबानं किंमत करा. त्याच्यानंतर अजून विक्री व्यवस्थापनामध्ये तुम्ही करू शकता ते म्हणजे काय, चांगल्या माणसाचा सल्ला घेणे. कारण सल्ला फुकट असतो मित्रांनो, कोणीही देतो, आपण तर काही फुकट देत नाही कोणाला काही, पण फुकट सल्ला घ्यायचा काही अडचण नाही, भरपूर जण आहे फुकट सल्ला देणारे. हा, पण असा काय म्हणते ना त्याला, एखादा राहतो मनुसकून नाही घ्यायचा, चांगल्या माणसाकडून सल्ला घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती योग्य वेळेवर मिळेल. मित्रांनो, विक्री करतेवेळी आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे. जनावर कधीही खूप असं करून नाही विकायचं. कसं, उपाशी पोटी कधी जनावर विकायचं नाही. जनावर विकायचं असेल तर कधीही त्याला चारा पाणी खाऊ पिऊ घालून जनावर विक्रीसाठी काढा. जर तुमच्याकडे ग्राहक येणार असेल, हे बघा त्याचा विश्वास असू नसू, माझा अनुभव सांगतो मी पर्सनली, जर जनावर खाल्लं पिल्लेलं असले तर जो ग्राहक आहे त्याची नजर बसते त्या जनावरावर. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तर त्याला खाऊ पिऊ घाला. जर तुम्हाला आज तुमच्याकडे ग्राहक येणार असेल तर त्याला खाऊ पिऊ घालूनच थोडंसं ग्राहकाला दाखवा. किंवा मार्केटिंग करायच्या वेळेला सुद्धा तुमचं जनावर चांगलं दिसलं पाहिजे ह्या हिशोबानं मार्केटिंग करा, किंवा मग चांगलं असेल तर मार्केटिंग करा. कारण फ्रॉड माल देऊन तुम्ही स्वतःचं नुकसान करून घ्यासाल, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. म्हणजे काय, आता समजा मी ही शेळी आहे, ही एकदम क्वालिटी आहे तरच मी दाखणार आणि तरच मी सांगणार की बाबा क्वालिटी जनावर खरेदी करा. हां, मी जर 2-4 ग्राहकाला फसवलं की सगळ्याच मालाला क्वालिटी म्हणून जर विकलं आणि पुढच्याचं जर त्याच्यामध्ये नुकसान झालं तर ते कुठंतरी तुम्हाला महागात पडेल. कारण तुम्ही आज 2 जनावर विकशाल, पण उद्या जो माणूस 4 जनावर घेणार होता तो ग्राहक तुमच्याकडून चालल्या जाईल. तर ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. तर चांगल्या मालाचीच मार्केटिंग करा, ही गोष्टही ध्यानात ठेवा. आणि खाऊपिऊ घालून मार्केटिंग करा, कारण जनावर चांगलं दिसलं की ग्राहकाची नजर बसते. आणि अशा अँगलमधून जनावर दाखवा. मार्केटिंग करतेवेळी सांगतो तुम्हाला, अशा अँगलमधून जनावर दाखवायचं ज्या अँगलमधून ते जनावर व्यवस्थित दिसतंय. कारण काय होतं, एखाद्या वेळेस असं होतं जनावर खूप मोठं असतं आणि काय होतं मोबाईलमध्ये जनावर असं असतं की ते ॲक्च्युअलमध्ये मोठं असतं पण मोबाईलमध्ये लक्ष देत नाही बऱ्याच वेळेस. तर त्या पद्धतीनं तुम्ही त्याला दाखवायचं कमीत कमी, नाही बाबा असं नाही असं आहे, तू येऊन पाहून जाय. मार्केटिंग करतेवेळी आणखीन एक गोष्ट ध्यानात ठेवायची, जर लय लांबून माणूस येत असला तर त्याला पहिलेच सांगून द्या, बाबा याच्यामध्ये अशी अशी खोड आहे, अशी अशी नड आहे, अशी अशी क्वालिटी आहे, सगळं सांगा. कारण लपून ठेवलं तर तुमचं ग्राहक खराब होऊ शकतं, ही गोष्ट ध्यानात ठेवा. आणि ह्या गोष्टी तुम्ही आज तुम्हाला नाही कळणार, पण ज्या वेळेला मार्केटिंग करशाल त्यावेळेला तुम्हाला ह्या गोष्टी कामं येणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा. विक्री व्यवस्थापनामध्ये अजून काही गोष्टी आहेत त्या ध्यानात ठेवा. त्या म्हणजे काय, विक्री करण्यापूर्वी जनावर जनावरावर खर्च करणं अजिबात विसरू नका. खर्च म्हणजे काय, विक्री करायचे एक 8-10 दिवस, 15 दिवस, महिनाभर अगोदर, कमीत कमी महिनाभर अगोदर त्याला रोज मोहरीचं तेल पाजा थोडंसं. कारण काय असतं, तुम्ही जर खाऊ घातलं त्याला तर त्याच्या अंगावर शरीरावर दिसतं ते, म्हणजे काय ॲटोमॅटिक चमक मारायला लागतं मित्रांनो ते. हां, बऱ्याच वेळेस गावरान उस्मानाबादी शेळ्या, काही काही शेळ्या अशा असतात त्यांना द्यायची काही गरज नाही, पण दिल्यावर फरक मात्र पडतो, ही गोष्ट ध्यानात ठेवा. तर महिनाभरा अगोदर त्याला थोडंसं मोहरीचं तेल, थोडासा असा खुराक द्या जेणेकरून काही दिवसांनी ते बकरू चमकेल. हां, आणि जर नडीत विकायची गरजच पडली तर त्याला पर्याय नसतो. पण मेन मार्केटिंगच्या हिशोबानं जर बोललो तर ह्या मुद्द्याच्या गोष्टी होत्या. एक, त्याचा वजनानुसार जनावर विका. दुसरी गोष्ट, बाजार फिरायला शिका. मार्केटचा भाव 10 जणांकडून विचारा जे तुमच्या बाहेरचे आहे. जवळच्या व्यापाऱ्याला विचारलं तर तो कशाला सांगेन तुम्हाला खरं, कारण त्यालाच तुमचं जनावर घ्यायचं असतं. परंतु आणि आणखी एक गोष्ट ती म्हणजे काय, खाऊन पिऊन जनावर विका, म्हणजे तुमच्या घेणाऱ्याच्या बी लक्षात बसन आणि देणाऱ्याच्या बी फायदा होईल. हां, फक्त फ्रॉड काही विकू नका, कारण ज्या वेळेला तुम्ही फ्रॉड काम करशाल तर रतन टाटा सर म्हणतात बघा, एकलं जिंकायचं असेल तर फास्ट पळा आणि लांब वेळेपर्यंत काम करायचं असेल, खूप जास्त वेळेपर्यंत काम करायचं असेल तर सगळ्यांना सोबत घेऊन चाला. तर तो माझा बी पर्सनली मत असतं की कोणाला फसवून धंदा करू नका. हां, एखादं जर जनावर खराब असेल चालून बोलून सांगा बाबा, आणि ते जनावर शक्यतो पाळणाऱ्याला देऊ नका, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. लव्ह you all मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. विक्री व्यवस्थापनाचा सगळ्यात जबरदस्त आणि भारी व्हिडिओ बनवायचा प्लॅन होता, तो मी माझ्या हिशोबानं बनवला. अजूनही भारी व्हिडिओ घेऊन येईल मी. हा व्हिडिओ जर तुम्ही कमीत कमी 5000 लोकांनी बघितला आणि याला कमीत कमी 200-250 लाईक जरी आल्या तरी मी याचा पुढचा नेक्स्ट पार्ट चांगल्या पद्धतीनं घेऊन येईन. आणखीन तुम्हाला सांगेन विक्री करण्यापूर्वी जनावर कसं बनवायचं याच्यावर जर व्हिडिओ लागत असला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. बाय बाय मित्रांनो, लव्ह you all.